जागतिक आर्थिक परिषद वर्ल्ड ईकॉनॉमिक फोरमची 2024ची गुंतवणूक परिषद स्वित्झर्लंडच्या दावोस इथं सुरू झाली आहे. या परिषदेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आगमन झालं. या पार्श्वभूमीवर स्वित्झर्लंडमधील भारतीयांनी मुख्यमंत्री शिंदे यांचं स्वागत केलं. स्वित्झर्लंडमध्ये विविध भागात राहणाऱ्या भारतीयांनी मुख्यमंत्री शिंदे यांचं मोठ्या अपूर्वाईनं स्वागत केलं. स्वित्झर्लंडमध्ये नोकरी व्यवसायानिमित्त स्थायिक झालेल्या मराठी जनांनी मुख्यमंत्र्यांच्या दावोस दौऱ्याबाबत स्वागताच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या परिषदेच्या यशासाठीही शुभेच्छा दिल्या आहेत. बृहन्महाराष्ट्र स्वित्झर्लंडचे अध्यक्ष अमोल सावरकर म्हणाले की, मुख्यमंत्री शिंदे हे एका महत्त्वाच्या गुंतवणूक परिषदेसाठी इथं येत आहेत. इतक्या व्यस्त कार्यक्रमातूनही त्यांनी मराठी जनसमुदायानं आयोजित केलेल्या कार्यक्रमाचं निमंत्रण स्वीकारलं हे विशेष. म्हणूनच आम्हाला आनंद झाला आहे. त्यांच्या या सर्व उपक्रमांना आम्ही शुभेच्छा देत आहोत. तर महेश बिराजदार, मुख्यमंत्री शिंदे यांचे नेतृत्व आम्हा मराठी जनांसाठी खूप प्रेरणादायी आहे. त्यामुळं त्यांचं स्वागत करताना, त्यांना शुभेच्छा देताना खूप खूप आनंद होत असल्याचं म्हटलं आहे. श्रीमती कीर्तिमालिनी गद्रे, पदाधिकारी, महाराष्ट्र मंडळ स्वित्झर्लंड यांनी, मी मूळ ठाण्याची आहे, त्यामुळे आमच्या ठाण्यातील शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून इथं येत आहेत याचा सर्वात मोठा आनंद आहे. त्यांच्या स्वागतासाठी आम्ही महाराष्ट्र मंडळातर्फे मोठी तयारी केली आहे. त्यांचं स्वागत करण्याची संधी मिळाली आहे याचाही खूप मोठा आनंद आहे, अशा भावना व्यक्त केल्या. शेखर काकडे यांनी पत्नी विद्या, कन्या बिल्वा काकडे झुरिक यांनी मुख्यमंत्री शिंदे यांचं स्वागत केले. ते म्हणाले की, आम्ही झुरिकमध्ये गेली 10 वर्ष राहत आहोत. मुख्यमंत्री शिंदे स्वित्झर्लंड दौऱ्यासाठी येत आहेत याचा खूप मोठा आनंद आहे. स्वित्झर्लंडमधील तमाम महाराष्ट्रीयन बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि त्यांच्या या दौऱ्यालाही शुभेच्छा देतो. प्रभुज्ञ यत्नाळकर हे मूळचे पुण्याचे आहेत, ते झुरिकमध्ये राहतात. त्यांनीही मुख्यमंत्री शिंदे यांच्या या दौऱ्यासाठी स्वागत केले. मंजिरी यत्नाळकर यांनीही मुख्यमंत्री शिंदे यांचं झुरिकमध्ये स्वागत करताना खूप आनंद झाल्याचं म्हटलं आहे. त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यालाही शुभेच्छा दिल्या आहेत.